इंदुरो देवाज्ञावेगी दिनांक चोवीस रोज मंगळवार
हॅलो.
म्हणून देवाज्ञावेगी
हाय.
ईश्वरीनं एक छोटीशी प्रार्थना करतो.
हा.
ईश्वरा एक आत्मा तारीख नायचं ओ आत्मान सुख शांती मळी आसमा ईश्वरीन प्रार्थना करतो. आणि संयोजक मंडळी मन दस मिनिटे टाइम दिने और बदल मा वंदूर धन्यवाद मानूचू. सर्व गावकरी मंडळ, पाहुणे मंडळ, सर्व कविजन इंदूर चकेर क्षमा करताना क्षमा मागताना एक नानक्यासे भजने सुरुवात करतो. संत सेवालाल महाराजेर बंजारा समाजेर जगद्गुरु संत सेवालाल महाराज આપણો भगवान छ ये आपण नजरे मुंडाक मिळतानी कजको ओ भगवानेर આપણે नाम स्मरण करे छ. ए दुकेमय सुख मनाय सर्व आपण आत एक कारणे ती आपण जमे व्हायचा दुकेरमय सुख मनाय सारू एक एक कारणे ती आता आपण जने जमेचा तरी भगवानेन मास प्रार्थना करचो ए घरेवाळेर ए नगरीवाळेर दुःख हटाणो आसमा विश्वरेन प्रार्थना करताना सुरुवात करू भजनेनं. मंगल तोची खरा रे मोरिया, मंगल तोची खरा,
हे मंगल तोच करा रे मोरिया, मंगल मोच करा.
मंगल
हे मंगल तोची खरा रे मोरिया,
मंगल तोच करा, हे
मंगल तोची खरा रे मोरिया,
मंगल तोच करा.
मंगल
आहा मंगल तोची खरा रे मोरिया,
मंगल तोच करा, हे मंगल तोच करा रे मोरिया, मंगल तोच करा.
मंगल
हे
वा वा
आ दस वेद वारी भिया गणरवासी, ए पंचम भूतेर वस्त्र तयासी,
वा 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 भाई वा.
ए भक्ती तोच खरा रे मोरिया. हा हा
मंगल तोच करा, हे मंगल तोच करा रे मोरिया, मंगल तोच करा.
ए मंगल
बोला मंगल तोची खरा रे मोरिया.
तुझी करा ए मंगल तुझी करा रे मोरिया मंगल तुझी करा।
हे सुखशैल द्याचे चरण कमल
वा वा
आसुख समाचे रे उदार विशाल
वा भाई वा.
अन कारण दत्त बरा रे मोरिया.
मंगल तुझी करा ए मंगल तुझी करा रे मोरिया मंगल तुझी करा।
आहा मंगल तोची खरा रे मोरिया.
मंगल तुझी करा ए मंगल तुझी करा रे मोरिया मंगल तुझी करा।
हो ई शेवटरो मंगल छ आणि मंगलच कजको खरो छ.
हा
नासिवंत ते जाणार सकळ आयुष्य तो काळ.
सावधान.
आपण सावधान तो छज काळेर करत छ, पण सासी ए जीवे मायरो जर सासी चलोगो, ए जीवे मायरो जर सासी चलोगो तो खरोखरच ही नासी वे जाव छ.
वा तो वा वा
आणि जते ताणू हास मनक्या रे जीवेर माई जीव छ ओ ताणू कजो कोई मनक्या छ.
होते तो वा
आणि एर मायरो एक बारी जर जीवन चलोगो
तो ठालो डपडा रे जावचो.
डपडा तो वेजाव छ.
हा
जर अचानक मात जर मरगो तो एक जकोळ एकदम विकराळ रूप करले तो लोक उठन चले जावच.
तो वा वा
ए मनक्यारो अतरा डर छ.
छ छ
ए जीवनेर माई जते ताणू जीव छ ओ ते ताणू कज कोई मनक्या छ.
होते तोडू वा
आणि एक बार मनक्या जर चलो गो तो आपणे दिक लोको अतरा लोक चमकच की और कोई गंता छे गंता छे. साधू संत के दिने कल करे सो आज कर, आज करे सो अभी कर, आबच करले ये जीवनेर माई दिदनेर जीव ई जीवन छ एर माई आतच करला आतच.
हा वा करे
जेरवासको प्रभु ओ गणरायण આપણે नमन करो नमन छ. मंगल तोची खरा रे मोरिया.
मंगल तुझ खरा
आहा वा रे वा.
मंगल तुझी करा रे मोरिया मंगल तुझी करा।
मंगल तुझ खरा रे मोरिया मंगल तुझ घरा.
ए
ओ हो
आहा महाकरण सोडवीराचित
वा वा
आवृती सरस्वती नीते सेवेत
बोल बोल बोल.
ए नभी जया हिरखान रे मोरिया.
मंगल तुझी करा
हे मंगल
ए
तुझी करा रे मोरिया मंगल तुझी करा।
ए सोने गणेश कहे वासी हा
बोल.
दास भजन र करू पासी
वा वा वा.
जगी तळी वळी भररा रे प्रभु
करा मंगल तुझी करा रे मोरिया मंगल तुझी करा
हे
बोला मंगल तोची खरा रे मोरिया.
मंगल तुझी करा
मंगल
मंगल तुझी करा रे मोरिया मंगल तुझी करा.
हो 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 हो.
वा.
प्यारे भाइयों, संसार संसार हा संसार हा संसार संसार हा चुली तव्यावर
हा वा
मग पहिला लागे शेकाटा हाताला नंतर भाकर.
वा.
जते ताणू ये आपण संसारेर माई मिलिंचा
हा होते ताणू.
जते ताणू आपण चटको लागच.
हा होते ताणूच.
आणि साधू संत के दिने साधू संत कहीं के जे जे आपणाशी ठावेक लागो ते ते इतराशी सांगावे आणि शाने करून सोडावे.
काय काय के शाने सकळ जण.
खरवाच.
हा
पण प्यारे भाईयो,
हा हा
मंगल मोर्या सक्षणी गणपती राया निरसोनिया सकळ माया न्यावे मजला मूळच्या ठावा.
हा नावे माझं कृपा करून.
ए भगवाने आपण या करपा वेगीच आपण जबरदस्ती ती आता पृथ्वी तले पाहायचा जबरदस्ती ती आपण जको ओ भगवाने नाम स्मरण करा करताना आपण ओ देवेन होतो वचन दिने खरवाच.
हा वा वा. हा वा. हा हा
पण आता ताणी कजको ई मनक्या ई बदल गो जेरवा सको विश्व ढेर आपण के दिनो.
वा बदल गो. काय हा हा
पण आपण नीतिमत्ता कजको आपण नीतिमत्ता कजको खराब छ जेरवास जको आपण भगवाने आपण भूलताणी जको वेगळी वाटेन जा रे वेगळी वाटेनच.
वा. हा हा
हरिपारायण हमप सुखदेव महाराज राहणार सीतानगर तांडा इंदूर ते एकवीस रुपयाला भेटाव तरी भेटीबद्दल धन्यवाद. प्यारे भाईयो, जास्त वेळ न बोलता ओ भगवाने स्मरण करेल छ आणि आपण जगद्गुरु संत सेवालाल महाराज एक बार कसो भजन बोलेल छ.
हा हा थोडीच वेळ. वा वा वा
ओ गणपतीने આપણે पहिले प्रथम गणपतीने આપણે भजणू जरुरी छ आणि जेर बात कजको આપણો दुसऱ्या देवेने भजणू दुसऱ्या देवेने.
वा
हा हमारे प्रेमी भाई दादाराव दलसिंग पवार ये पवार साहेब सामती इक्कीस एकावन्न रुपया भेटाव तरी भेटीला धन्यवाद धन्यवाद.
वा.
सज तोडना गो पान भी आवाजाना गो थाळी रे. आह भेटो भेटो भुजना गो सिरा ओई रे.
वा वा वा.
सज तोडना गो पान भी आवाजाना गो
थाळी रे
आहा भेटो भेटो भुजना गो
रे.
सज तोडना गो पान भी आवाजाना गो थाळी रे. आन भेटो भेटो भुजना गो सज तोडना गो पान भी आवाजाना गो थाळी रे.
बेटो बेटो
बाना गोसेरा.
अन हाते मायू तोले दिनो भाटा
वा वा वा.
अर्थात मारन तो बजाय नगारा ओरो घरो सरा देखू तो अंगारा रे.
बोल बोल बोल.
बेटो बेटो सज तोडना गो पान भी आवाजाना गो थाळी रे.
बेटो बेटो
हो हो संत सेवालाल महाराज बंजारा समाजेरो जगद्गुरु धुरा समाळे वाळो आपणे समाजेन कन कोई आईने कोणी उचेती पाणी घाले खरवात छ खरवात छ उपरेती पाणी घाले આપણે पंक्तेन कोई बेसे दिने कोणी भाईयो.
हा हा. वा वा. हा वा. अच्छा अच्छा. विको कम. वा.
हा थोडा विको कम कर.
हाँ, वो ऊपर वाला विको.
આપણે पंक्तेन कोणी बेसे दिने
वा
આપણે न जर आपण दुसरे गामे न जावा जेवणे सारू नहीं भलाय तो चले जावा आणि नहीं भलाय तो आपण कजको खायन बेसा तरी આપણે कोरी कोर वटार द.
वा वा वा. हावे.
ओ संत सेवालाल महाराजेर कृपा આપણે भी करतानी या समाज कजको भजनेर नादी लागो समाजेर मई दिवाते गुणगान लागो.
वा वा वा.
अगडी पिसा के तुझू.
हाँ, वही दिए कौन निकाल.
हा लालूबाई थावरू लालूबाई थावरा राठोड राहणार हिरडगाव तांडा इंदुसामती एकवीस रुपया भेट. शिवराम थावरा राठोड इंदुसामती एकवीस रुपया भेट. अंजनाबाई शिवराम राठोड इंदुसामती एकवीस रुपया भेट. राजेश शिवराम राठोड इंदुसामती एकवीस रुपया भेट. हा मुंगेश शिवराम राठोड इंदुसामती एकवीस रुपया भेट. भेटीबद्दल धन्यवाद धन्यवाद.
डबल.
विजेश किराणा राठोड राहणार उमरी आतेरोच
विजेश.
विजेश किशन राठोड राहणार हेडगाव तांडा इंदुसामती एकवीस रुपया भेटा तरी भेटीबद्दल धन्यवाद.
ओ
जमनाबाई राम चव्हाण राहणार हिरडगाव तांडा इंदूर सामती एकावन्न रुपये भेटात भेटीबद्दल धन्यवाद. नक्षल नागराज राठोड इंदूर सामती एकावन्न रुपया भेट. कविताबाई भगवान राठोड इंदूर सामती एकावन्न रुपया भेटात भेटीबद्दल धन्यवाद. हरसिंग भावसिंग चव्हाण हमारी युवाई सामती एक एकावन्न रुपया भेटा तरी भेटीबद्दल धन्यवाद. आणि मार मासाजी ओंदूर सामती एकावन्न रुपया भेटा तरी भेटीबद्दल धन्यवाद. कैलासवासी तुळसाबाई चव्हाण इंदूर सामती एकावन्न रुपया भेट. सौ हिराबाई चव्हाण राहणार हिरडगाव तांडा इंदूर सामती बी एकावन्न रुपया भेट. बाबूसिंग चव्हाण इंदूर सामती एकावन्न रुपया भेट. कैलास हरसिंग चव्हाण इंदूर सामती एकावन्न रुपया भेट. साईनाथ हरसिंग चव्हाण इंदूर सामती एकावन्न रुपया भेट. विश्वनाथ हरसिंग चव्हाण इंदूर सामती एकावन्न रुपया भेट. भेटबद्दल धन्यवाद धन्यवाद. संत सेवालाल महाराज આપણો સમાજેરો જગતગુરુ આપણે જકો કુરેરો
हा वा
અને આપણે લોકુન કુર કાઢેરો उ संत सेवालाल महाराज महाराज આપણે શીખાયો करतानी वसंतराव नाईक घडा नायक करतानी तम हम कजको आज ए जीवनेर माई कजको कतीतरी एक एक मणक्या कजको ओ वसंतराव नाईक संत सेवालाल महाराजेरो जगद्गुरु रो दर्शन लेतानी ओ जको संत रामराव महाराज वसंतरावजी नाईक साहेब जको આપણે न ए समाजर माई आयो समाजर माई छ
ओ वा हा
आयो.
जेरवास काही छ सज तोरणा गोफान भी आवाज आना गो थाल जरा जोरे लो सज तोरणा गोफान भी
पाणी
सजलेला दिदो देख काकरी
वा वा वा
वजाताणी काढो आवाजनी ओर आवाज घालो देख भारी सज तोरणा गोपान भी आवाज आना गो हो हो संत सेवालाल महाराज का जो આપણે शिकाना गो संत सेवालाल महाराज આપણે वाते शिकाना गो ओ भगवाने न कजको આપણે दीवातेर माई स्मरण करताने एक बारक्याचो कार्यक्रम सुरुवात करू.
बोल बोल वा हा
सुरुवातच આપણે न काहीच मन काही भजन आहे नाही पण मग एक दी भजन आता बोली असो जत्रा काही विये ओतरा मग जगद्गुरु संत सेवालाल महाराज जसो આપણે समजाय ओसो प्रकारे आपण भजन करूया. भजनच
करिया।
पण खर बात छ, खर बात छ, मन क्या जर मरगो को तो होटो आई नहीं, खर बात छ.
हा. छ छ.
अबल हमारो प्रेमी कोरोना में चालीस हजार मन क्या मर गए.
को. हा.
आज चालीस हजार तो हमारे जिला में मर गए महाराज.
हा, भारेर तो गणती छे.
कतरा तरी लोक मर गए, गणती छे नी.
हा, गणती छे. वा.
उत्तर प्रदेश में तो ये माहित फेके डोजरे ती वो गंगार माहित फेके और कहीं गंता छे नी.
डोजरे ती फेक. वा वा. वा.
ई मन क्या कजको ई पाणी वो बुडबुडा छ, नासीवंत छ, एक क्षणेर माई मन क्या मर जाव छ, एरो कोई गंता छे नी.
हा. नाशिवंच. हा हा. वा वा. छे.
अन मन क्या मरगो तो कजको साधु संत कहते घोर मत करो.
हा, होटो वा.
खरवाच मन क्या मरगो तो घोर करे छे नी.
छे नहीं.
राजा गए रंक फकीर गए, कितने बेटे पहरे जंजीर.
वा वा. वा.
काहीच राजा चले गए, महाराजा चले गए, आपणो काहीच
हा. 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 हा, तम हम भी जावाळा छा.
एकदम जाणू छ.
वा.
एर माई काही कोई चिंता करे वाची चिंता करे हो.
छे.
धरती री गादी रे भाटार सराणिया,
वा वा वा.
आनंद सारे बिया तार हाणिया हाणिया,
वा वा.
आनंद सारे तार बिया हाणी. बोलो धरती री गादी रे भाटार सराणिया, आनंद सारे तार अन धरती री गादी रे भाटारो सराणी आ हा हा अन जारे तारा हाणिया,
अरे धरा दिरी गादी की दो भाटारो सराणिया.
अन जारे तार बिया हाणी. हो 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 धरतरी गादी रे भाटारो सरणिया.
धन जारे तार हणिया हणिया.
अरे परभाती आपण काले ती आज पाच वाजता ती सापडरो छु घरती आत जाहीर छ करतानी तरी मना आठ आठ वाजगे आठ
वा. हा हा हा. वाजगे.
मन वाटो मग पाच ती साडेपाच छोयला कुठे राहील, पण आठ वाजे कारण लारेर कल्पना विकल्पना जो काही छ ओ सदरे देरी कोणी, माया सदरे देरी कोणी.
वा वा. हा, सदरे देरी. वा.
आपण मायार माई विलीन दमेन पडेचा आपणे लार कोईतरी भळजावचन काय चालले नाईक राम राम तरी करच, कारण वो विकल्प આપણે लारच करताना आपण लार पडेचा लारच.
गुतारे. वा. हा हा. लार पडे जा.
आणि जते ताणू आपण लार रिया ओ ते ताणू को जो આપણે કઈ સદરે વાળો છે સદરે વાળો.
हा.
हा विमलबाई भुजंग राठोड ये हमार बाई सामती दस रुपया भेट। सागरबाई जयवंत जाधव इंदूर सामती इक्कीस रुपया भेट। कविताबाई गणेश राठोड राहणार वसंतनगर तांडा इंदूर सामती इक्कीस रुपया भेट। सविताबाई दादाराव पवार इंदूर सामती इक्कीस रुपया भेट। सामकाबाई राजेश राठोड इंदूर सामती इक्कीस रुपया भेटा तरी भेटीबद्दल धन्यवाद धन्यवाद। दुसरं महाराज बोले आप काय बचू
धरती
तेर मिनिट रे वाव बोलू
बोल जो आवाज बोल काही घबरायची हा आपण छात हा
ए मग घबरा रो कोणी। देवबाई राम राठोड इंदूर सामती इक्कीस रुपया भेट। कमलाबाई पंडित राठोड इंदूर सामती इक्कीस रुपया भेटा भेटीबद्दल धन्यवाद।
घरती
हात जोडन करून मौन दिनी ताल मालेख
वा वा
हात जोडन करून मौन तिनी हात जोडन करून मौन तिनी
डाले रो तुझी मालगारा
हात जोडन करून मौन
तिनी डाले रो तुझी मालगारा
धन केलू दे गो तो लाले ना
वा भाई वा
ओरे बिना हालेली रे पण
बोल बोल बोल
हात जोडन करून मौ
तिनी डाले रो तुझी मालगारा
हात जोडन
करुणा मोना तिनी डाले रो तुझी मालगारा
सारी जग करा चार धावा
बोल भाई बोल
रूढी रूढी पुराण रजावा तारे बिना छे रे माल
वा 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 तिनी डाले रो तुझी मालगारा
हात जोडन करून माओ
तिनी डाले रो तुझी मालगारा
नन मोठे रे आरदे माई
बोल बोल बोल
बेडे जगो लागे गामे माई सारी जगे रो तुझी माला गाल
ए वा रे वा रे वा तिनी डाले रो तुझी मालगारा
हात जोडन करू नमो
ना तिन्ही तालेरो तुझी मालक.
हो हात जोडन करू नमन तीन तालेरो तू मालक.
हा तिन्ही ताल. वा.
प्यारे भाइयो, ई भजन माई कोण लिहावतो पण नानक्यासो भजन का लिहिलो छु.
हा हा. का
ई हात जर आपण मोकळे छोडन फरे तो हातेन किंमत छे नी.
तो तो छेनी छेनी.
आणि फक्त सुखदेव महाराज श्री गो जर भळगो आणि हणू जर करणार कतो ए हातेन किंमत छ, ए मनक्यान किंमत छ.
हा. वा वा. छ छ छ.
काय ले जावाळ छा,
काई छे.
कोण लेगो?
हा हा कोण ले जा वाळो छ.
वो आबाल भजन करो जो महाराज लेगो काही पिसा दिने पण आतच मेलगो.
वा.
लेगो महाराज
कोणी.
लेगो कोणी?
हा हा.
उत्तमा सारो मेलगो.
वा.
आणि तम चुको केरी सार तरी मेले वाळ छो, तम भी कोणी ले जाय वा.
छा छा. ले जा वाळो.
जते ताणू आपण एकमेकेन भळिया,
हा होते ताणूच छ.
एकेमेकेन आपण जो आचो बोले शिकाय ओतराच.
वा वा वा.
साधू संत कह दिने जीव जीव तो जरी लिधो
काई तो
नाम न निकलो तो चाल जाय के लागो, पण मरेर बात तरी नाम लेणू चाय.
हा लेणूच आहे. वा.
सूरत से किरत बड़ी के लागो, बिन पंखे से उड़ी.
हा हा उड जाय.
सूरत काळो रेद, लंगडो रेद, आंधळो रेद, गुड्डो रेद, ओन दही हकीमत रेद, पण काही माटी छा त्या लागो हरसिंग नायक और किरत जको आज जगेर माई छ.
कभी. हा. वा वा. वा. वा वा. छ छ.
माटी कसोई रेद,
हा हा.
माटीने दोई टांगे मत रेद, पण काही के दिने सूरत से ई सूरत म्हणजे આપણો જીવન સાડે तीन हातेर गाडी सूरत छ.
वा. हा. छ छ.
आणि जो किरत छ, किरत म्हणजे આપણો નામ छ, ओन पंखा लागे नी आज भलीच वडती आज वडतीच.
हा. हा. जावे.
आणि डोकरी डोकरा एक बात केन चले गए, गई सो गंगा कलागो रही सो तीरथ, गई सो गंगा आणि रही सो तीरथ छकलागो.
काय. हा. गंगा.
आपण काही आता भेटीचा ई आपण भेटेचं कोण आज खरं खरं वाच ई तीरथ छ.
हा. हा तीरथ छ. हा.
एर माहिती काही लोक लार रेगे घर ओ घरच रेगे.
हा. वा.
आणि सवार कजको आपण एक जण आता जर बेसा अत्राच म्हणक्या जर बलाय तो कोणी मळेवाळ, ए म्हणक्या कोणी मळेवाळ.
हा. छेनी. हा बरं.
आज आता आपण भळगेच ए सवार कोणी भळेवाळ सवारच.
वा. मळे.
जर वाजको भगवाने नमन करू आज भगवानेनच
नमो
ओ भगवाने नमन करे सारो जको चिंतन करू आ चिंतनच. गंगाच्या मुळारो पाणी लावून सुधा गावडी रोगी लावू रे, मन भावे दी भोग लगाऊ रे.
मन भाई ती भोगा लगाऊन
हमारा भाई दी भोगा लगाऊं
गंगा जमुना रो पाणी लावू सुधा गावडी
रोज लावू मन बाये ती भोगा मला गाऊ रे
सेवा भाया पायस मन याद रे, सेवा भाया पाय
मनाज रे
गंगा जमुना रो पाणी लावू सुधा गावडी रोगी मन भावे ती भोग लगाऊ रे आज सेवा भाया
मनाज बायरा अजे दिवा मनाज बायरे
हो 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 हो. रामराव महाराज कजको रामराव महाराज परमाती उठताने जगदंबा देवी आणि संत सेवालाल महाराज भोग लगाव.
हा हा
शुद्ध पाणी ल शुद्ध पाणी लेताणी शुद्ध घिल आणि शुद्ध वाडी ती कजको ओ भगवाने स्मरण कर करतानी रामराव महाराज बत्तीस वर्ष आणि पूर्णच वय घाल दिनो बाटी कोणी खादो माटी.
वा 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 ब्याऐंशी वर्ष
ब्याऐंशी वर्ष तो बाटी कोणी खादो पण बत्तीस वर्ष तप किदो तप
किदो
मुकोरी दो बोलो कोणी लोकुन कारण तप किदो एचक वो वाते लेताणी तप करता जो को समाजेन मार्गदर्शन किदो समाजेन मार्गदर्शन.
वा
हा ओ याडीला भजन एक पाच मिनिट माही बोलेल आता जसं जसं काही म्हण बोलताय असं मग आता बोलेल प्रयत्न करीव. भाई रवाजाए बार बार बेन रवाजारे बार भाई रवर भी आहे का बार आन भाई रवर भी आहे का बार बेन रवारे बार
ए बाई रो रे का बार बेनारो रे बार बार
धने केणू राहो तो तुळसा याडीन तुळसा याडीन ए बेटान केरी रे ऊस मजान ऊस मजान कोण लाय रे मारी बेटीना
बोल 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 बेनारो वातारे वारो
बेनारो रे बार बार
भाई रवारा भी आहे का बारा
बेनारो वातारे वारो
बेनारो रे बार बार
गडबड मत कर.
ए धने केणू राहो तो तुळसा याडीना
बोल भाई बोल.
आमने माई राहू तो ध्यान करण
ए वा वा वा.
वोई बोरे बेटाना वेका के रे
बेनारो वातारे बारा
अन भाई रवारा भी आये का
बारे बेनारो वातारे बारा.
हो. प्यारे भाइयों, ये तो भजन सारखोच बोल रहे छे आणि मैं बोल रहो छु.
वा.
ये भजन काही छे, याच भजन छे, सारखोच भजन बोल रहे छा, पण दुसरो काही बोलेवाळ छा.
हा
बेटा जको घणो घणो चार दी दन रोच, चार दी दन रोच, पण बेटी का जको बेटी का जको बेटी सारखो रोच.
हा बेटी जगोम सा. वा. हा. वा. वा वा.
जता हाटेर माई जर हिरद गांभीर कोईतरी मनक्या भळगे, एक एक गांभीर माई जर भळगे तरी प्रकाश भी आसरिकेन पूछलिए आ हमार घरेवाळ कशेक छ, अत्राच केले रोलिये आणि उजी अंगेर गाम ओरोन तांडेन चली जाय, एर माई काही शंका छे नी.
हा. तोय रोज. हा. वा. वा. छे छे.
प्यारे भाइयों, ई जीवन छ एक माया मौनीरो जीवन छ, एर माई कोई शंका करेर गरज छे नी.
हा हा. वा. वा.
हमारा आता आए हुए कविजन वो आचे प्रकारे भजन आता संभळाए आणि आचे प्रकारे बोलिए, आज मा अपेक्षा व्यक्त करू छु.
वा. हा. हा. वा.
जे जे काही मन माळ मन सुचच ओसे प्रकारे मा आता भगवानेन जो जो एक वाते आयोजको मग आता केताणी तमार मुंडा संभळायो आणि मार काही कमी जादा जरी वेगेणो तरी मचेक बेटो जैन हात जोडून नम्र विनंती करचो.
सुचच. गाय.
बोलो सेवालाल महाराज की.